आयुष्यमान भारत योजना म्हणजे कसल्या प्रकारची? आपल्या गावामध्ये गरीब कुटुंब आहे, आजारी आहे, एखादी व्यक्ती आजारी आहे, एखादी महिला आजारी आहे, त्यांच्याकडे पैसे नसतील, दुर्धर आजार आहे, दुर्धर आजार अशा प्रकारचा की ज्याचं ऑपरेशन करावं लागतं, त्यासाठी आपल्याकडे पैसे नाही. या आयुष्यमान भारत योजनेद्वारे, या शासनाच्या द्वारे तुम्हाला औषध उपचार आणि ऑपरेशनसाठी महात्मा फुले जन आरोग्य विमा योजनेमधून पाच लाख रुपयांचा आर्थिक मदत सहाय्य मिळू शकते त्या औषध उपचारासाठी, ऑपरेशन. ही योजना आहे आयुष्यमान भारत योजना. त्यासाठी तुम्हाला आपल्या गावातील कॉमन सर्व्हिस सेंटर सुद्धा कार्ड काढता येते, दवाखान्यात जाऊन सुद्धा कार्ड काढता येते. या योजनेचा आपण लाभ घेऊ शकतो. याला म्हणतात आयुष्यमान भारत योजना. गर्भवती किशोरवयीन मुलींना, अव गर्भवती किशोरवयीन मुलींना पोषक आहार मिळते. सुदृढ बालक जन्मा येईल, अव सुदृढ बालक जन्मा येईल, करू बंद कुपोषण बळा. आपल्या घरातली बाई प्रेग्नंट आहे, आपण दवाखान्यामध्ये पीएचसी मध्ये आरोग्य केंद्रात नोंदणी करून घेतली पाहिजे. म्हणजे तिला वारंवार तिच्यावर औषधी उपचार, इंजेक्शन, गोळ्या शासनामार्फत त्या बाईला ते योग्य चिकित्सा दिल्या जातील. कारण तिच्या गर्भातलं बाळ हे जन्माला आलेलं आहे, येणार आहे, ते सुदृढ जन्माला आलं पाहिजे, ते कुपोषित जन्माला आलं नाही पाहिजे. त्यासाठी या शासनानं या योजनेसाठी, त्याचप्रमाणे आमच्या किशोरवयीन तरुण मुली, गावातील किशोरवयीन तरुण मुली यांच्यासाठी सुद्धा या दवाखान्यामार्फत, आशा सेविकामार्फत, अंगणवाडी मार्फत त्या किशोरवयीन तरुण मुलींना लोहाच्या गोळ्या मिळतात, औषधोपचार मिळते, खाद्य सुद्धा मिळते. कारण उद्याची पिढी ही कुपोषित नसली पाहिजे, हे भारत सरकारचं योजना आहे. म्हणून गर्भामध्ये जे बाळ जन्माला येईल त्याला पोषक आहार मिळाला पाहिजे, इंजेक्शन गोळ्या वेळेवर मिळाल्या पाहिजेत आणि किशोरवयीन तरुण मुली आमच्या सशक्त असल्या पाहिजेत. या देशातलं कुपोषण नष्ट झालं पाहिजे, त्यासाठी योजना आहे. कळलं? या प्रकारे या शासनाच्या योजना घराघरात, कानाकोपऱ्यात या पथकाद्वारे आमच्यापासून तुमच्या या पंढरीच्या, आपल्या पंढरीच्या वारीमध्ये संत माऊली ज्ञानेश्वर माऊली यांच्या वारीमध्ये आम्ही पोहोचलोय. आमचं पथक बहुजन लोकसेवा कला पथक जनजागृती मंडळ, पळशी झाशी, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा आपल्या या वारीमध्ये आपली सेवा देत आहे. अभिनंदन आहे. तर चला चलूया पुढच्या वळणावर.